हिंगोणा शिवारातील विटवा वस्ती काळाडोह भागात एका शेतात कुजलेल्या अवस्थेत 55 वर्षीय आदिवासी महिलेचा मृतदेह आढळून आला आहे. सदर मृतदेह 15 august रोजी दुपारी 2 वाजता आढळून आला, तेव्हा तातडीने याबाबतची माहिती faijpur पोलिसांना देण्यात आली. faijpur पोलिसांच्या पथकाने घटनास्थळी जाऊन तसेच जागेवरच या कुजलेल्या अवस्थेतील महिलेची ओळख पटवून शवविच्छेदन केले आहे. महिलेचा मृत्यू झाला की हत्या झाली असे प्रश्न उपस्थित केले जात असून या प्रकरणी faijpur police ठाण्यात शुक्रवार दिनांक 16 august रोजी sakali 8 वाजून 42 मिनिटाला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. हिंगोणा या गावाच्या शिवारात विटवा वस्ती व काळाडोह गाव आहे. या गावाजवळ जुम्मा बलदार तडवी यांचे शेतगट क्रमांक 1226 आहे. यातील केळीच्या शेतात करवेटीबाई कांता बारेला वय 55, राहणार रायसागर, तालुका भगवानपुरा, जिल्हा खरगोन, मध्य प्रदेश ही महिला मृत अवस्थेत व कुजलेल्या अवस्थेत मिळून आली. याची माहिती faijpur पोलिसांना देण्यात आली. faijpur पोलिसांचे पथक त्या ठिकाणी गेले व ग्रामीण रुग्णालय yawal येथील डॉक्टर तुषार सोनवणे यांनी घटनास्थळावर जाऊन शवविच्छेदन केले आहे. तेव्हा सदर महिलेचा मृत्यू झाला की हत्या झाली असा प्रश्न उपस्थित केला जात असून या प्रकरणी faijpur police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास faijpur police ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक मैनोद्दीन सय्यद करीत आहे.